आणि राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. निवडणुकांसाठी महायुतीमध्ये स्वबळाचे वारे वाहत आहेत. दोनही ठाकरे एकत्र येण्याच्या तयारीत आहेत आणि या सगळ्यांना धास्तावलेल्या शिवसेनेनं पुन्हा एकदा ऑपरेशन टायगरची डरकाळी फोडली आहे. ठाकरे गटाचे 5 खासदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा शिवसेनेच्या नेत्यांनी केलाय. आतापर्यंत ऑपरेशन टायगरमध्ये निवडून आलेला एकही आमदार किंवा खासदार शिवसेनेला आपल्याकडे आणता आलेला नाहीये. पण आता थेट 5 खासदारांना आपल्याकडे आणणार असल्याचं चॅलेंज शिंदेंच्या शिलेदारांनी दिलंय. शिवसेनेनं दिलेलं हे चॅलेंज जर खरंच पूर्ण झालं तर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तो मोठा राजकीय स्फोट असेल. पाहूयात हा रिपोर्ट.
Operation Tiger जे ज्यांचं नाव सर्वांनी मिळून दिलेलं आहे, त्याचं आता पुन्हा आणखीन जोमाने सुरुवात होते.
मी उद्या असं म्हणालो की त्यांच्या पक्षाचे 6 खासदार हे भाजपात सामील होत आहेत.
मला असं वाटत नाही की ते काही होऊ शकत नाही असं नाही, कदाचित होऊ शकतं.
आणि सत्तेतील लोकही चर्चा करत राहणार विरोधकांना कमजोर करण्यासाठी.
मंडळी, एव्हाना तुम्हाला अंदाज आलाच असेल, महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय Operation Tiger आणि हे टायगर आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे. 2024 साली लोकसभेत निवडून गेलेले ठाकरेंच्या शिवसेनेचे 5 खासदार हे एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असून ते कोणत्याही क्षणी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात अशी बातमी समोर आली आहे आणि त्याला शिंदे गटाच्याच नेत्यांनी दुजोराही दिलाय.
आणि हे Operation Tiger जे ज्यांचं नाव सर्वांनी मिळून दिलेलं आहे, त्याचं आता पुन्हा आणखीन जोमाने सुरुवात होते. या सोमवारपासून जी काही मोठे चांगले कार्यकर्ते आहेत, ज्यांना पक्षामध्ये विचारलं जात नाही, ज्यांची दखल घेतल्या जात नाही, असे अनेक लोक आहेत, ते आता उबाठाला कंटाळून शिवसेनेत प्रवेश करतायत. आमचे टायगर एकच आहेत, एकनाथ शिंदे साहेब, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व प्रवेश होत आहेत.
खासदार देखील तुमच्याकडे येणारे 5 खासदार आहेत ठाकरे गटाची कुठेतरी आता नाराजी, त्यांची बडगुजरची देखील नाराजी समोर आलेली आहे.
नाही, बघा कसं आहे, ऑपरेशन टायगरची काही परिस्थिती असते ह्या राज्यामध्ये घडत असतात, त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतायत.
आता शिवसेनेचे एकूण 9 खासदार आहेत. त्यात हिंगोलीचे नागेश पाटील आष्टीकर, ईशान्य मुंबईचे संजय दीना पाटील, दक्षिण मुंबईचे अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईचे अनिल देसाई, नाशिकचे राजाभाऊ वाजे, धाराशिवचे ओमप्रकाश निंबाळकर, परभणीचे संजय जाधव, शिर्डीचे भाऊसाहेब वाकचौरे आणि यवतमाळ वाशिमचे संजय देशमुख यांचा समावेश आहे. पण यातले 5 जण कोण हे मात्र स्पष्ट झालेलं नाहीये.
मी उद्या असं म्हणालो की त्यांच्या पक्षाचे 6 खासदार हे भाजपात सामील होत आहेत अशी सूत्रांची माहिती आहे आणि त्यांच्या पक्षातले 22 आमदार हे अजित पवार गटात सामील होत आहेत आणि उरलेले 10 गिरीश महाजन खिशात घेऊन फिरत आहेत. तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे का?
असेल तर मला सांगा. माझ्याकडे माझी सूत्रांची माहिती पक्की आहे. गिरीश महाजन एकनाथ शिंदेचा पक्ष फोडतात, ती सूत्रांची माहिती आहे.
हे चर्चा नेहमीची आहे, ही चर्चा होत राहणार. सत्ता आहे आणि सत्तेतील लोकही चर्चा करत राहणार विरोधकांना कमजोर करण्यासाठी. त्यामुळे मला वाटत नाही यामध्ये तथ्य आहे, सत्य आहे आणि आज तरी परिस्थिती तशी कुठेही दिसत नाही.
आता या 9 जणांमधले ते 5 खासदार कोण आहेत याची माहिती मिळालेली नसली तरी गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेशी जवळीक साधणारे किंवा ठाकरेंशी दुरावा ठेवणारे नाराज असणारे खासदार कोण आहेत ते पाहूया. एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार मिळाला तेव्हा संजय दीना पाटील जातीनं उपस्थित राहिले होते. संजय बंडू जाधव, भाऊसाहेब वाकचौरे, नागेश आष्टीकर यांनी शिंदेंच्या दिल्लीतल्या स्नेहभोजनाला उपस्थिती लावली होती. आदित्य ठाकरेंनी या कार्यक्रमाला न जाण्याचं फरमान काढलेलं असतानाही तिघे त्या सोहळ्यात होते. नंतर स्पष्टीकरण देण्यासाठी सर्व खासदारांनी पत्रकार परिषद घेतली, पण त्या पत्रकार परिषदेतही संजय दीना पाटील पोहोचले नाहीत. यवतमाळचे संजय देशमुखही शिंदेंच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघात भाजप शिवसेना महायुतीची ताकद असल्यानं देशमुखही ठाकरेंची साथ सोडण्याची शक्यता आहे.
एका विशिष्ट काळानंतर एक सक्षम नेतृत्व दिशा पक्षाला, संघटनेला देणं, संघटनेशी नेत्याचं किती आपुलकी किंवा संवाद आहे, हे सगळं एकदा पाहिलं तर मला वाटतं शेवटी कुठंतरी एका मर्यादेनंतर भ्रमनिरास तर नक्की कार्यकर्त्यांचाही होतो. मला वाटतं कदाचित हे आता तुमच्याकडनं कळलं, पण मला असं वाटत नाही की ते काही होऊ शकत नाही असं नाही, कदाचित होऊ शकतं.
ही सगळी उलथापालथ येत्या पावसाळी अधिवेशनाच्या आधीच होण्याचाही दावा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी विरोधकांना धक्का देण्यासाठीच ही रणनीती आखल्याचं कळतंय. त्यात आता कुणालाही सत्तेच्या बाहेर राहायचं नाहीये. 3 पक्षांचं राज्यातलं जम्बो महायुती सरकार हे त्याचंच उदाहरण आहे. दुसरीकडे शरद पवारांची संभ्रमित करणारी भूमिका आणि धक्कातंत्राचा इतिहास, त्यामुळे ठाकरेंच्या खासदारांमध्ये चलबिचल आहेच. महापालिका निवडणुका जवळ आल्या आहेत, विरोधकांचा आवाजही क्षीणच आहे. त्यामुळे ऑपरेशन टायगरच्या निमित्तानं आउटगोईंग सुरू झालं तर आश्चर्य वाटायला नको. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.